नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता का हे एक पार्सल नाही का आपल्याला पुण्यावरून नाही का आत्ताच भेटलं होतं. तर मग आपण नाही का याच्यामध्ये काय आहे? ज्यावेळेस स्पर्धा झाली होती आयुष्याची गोष्ट, याच्यावरती नाही का एक स्पर्धा झाली होती, आयुष्याची गोष्ट ऑनलाईन व्हिडिओ स्पर्धा होती ती, आणि त्यामध्ये आपला एक नंबर आला होता. तर एक नंबरचं बक्षीस नाही का त्यांनी नाही का हे पुस्तकं दिलेले. तर आता आपल्याला उत्सुकता अशी का ती पुस्तकं काय आणि कसे कसे असतील, तर मग ते आता आपण बघू. आणि ते नाही का आता आपण खोलून ते बघ, ही गोणी खोलून आता आपण ते पुस्तकं बघणार आहोत. हे बघा, ही एक पॅकिंगमध्ये आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं, खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं नाही का आता आपल्याला दिसतंय. तर हे पुस्तक आता आपण जसं जसं वेळ भेटेल तसं तसं आपण वाचण्याचा तो प्रयत्न करणारच आहोत. शेतकरी नावाचा माणूस. आपण जे करतो ना, आपला जो व्यवसाय आहे त्याच्या संदर्भात हे पुस्तक दिसतंय. हे बघा, तुम्ही बघू शकताय, शेतकरी नावाचा माणूस. या पुस्तकांमधून हे पुस्तक सर्वात आधी आपण हे वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाळासाहेब जगताप यांचं आहे ते पुस्तक. इथं ठेव बाळा.
त्याला एखादी कोणी नाही तर खोका असाच राहू दे भरले.
तर एवढ्या पार्सलमधून हे एवढे पुस्तक आलेले आहे. भरपूर असे पुस्तक आहे, खूप पुस्तक आलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पण आहे असं वाटतं इथे. तर मी अक्षर मानवचे नाही का खूप खूप धन्यवाद मानतो. मला एक नंबरचं बक्षीस नाही का आज रोजी प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.